तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे एक सप्टेंबर आणि राज्यामध्ये आपलं जे आहे आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान काही जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो याबद्दलचा संपूर्ण havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे आज आहे एक सप्टेंबर आणि राज्यामध्ये आपला आज दुपारच्या दरम्यान राज्यातील पाव पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. तर आज दुपारच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फक्त काही भागामध्ये जास्त राहील तर काही भागामध्ये पावसाचे प्रमाण हे कमी राहील. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, आपलं जे आहे सुरुवातीला आपण मराठवाड्याचा हन havaman andaj या ठिकाणी जाणून घेऊया. तर मराठवाड्यामधील जे आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तसेच जे आहे बीड जिल्हा, पैठण, जालना, लोणार, जितूर, परभणी, माजलगाव, परळी, नांदेड, उमरखेड, हिंगोली, अहमदपूर, लातूर, उदगीर, देगलूर, पेठ, बार्शी, तुळजापूर आणि केज, जामखेड या परिसरामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो आज जे आहे दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. तर आज दुपारच्या दरम्यान आणि शेतकरी मित्रांनो आज जे आहे दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपलं जे आहे मराठवाड्यामध्ये पावसाची या ठिकाणी जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आज जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्रातील havaman andaj या ठिकाणी जाणून घेऊया. उत्तर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपलं जे आहे पावसाला दुपारच्या दरम्यान सुरुवात होणार आहे. म्हणजे सा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे दुपारपासूनच पावसाला सुरुवात होईल. फक्त काही भागामध्ये सायंकाळपर्यंत पाऊस राहील तर काही भागामध्ये फक्त आहे रात्रीपर्यंत काही भागामध्ये पावसाची शक्यता राहील. तर आता उद जे आहे आज दुपारच्या दरम्यान नाशिक तसेच इगतपुरी, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर तसेच चाळीसगाव, मालेगाव, धुळे, परोडा, सिक्री, नंदुरबार, जळगाव, शिरपूर या परिसरामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो आज जे आहे दुपारच्या दरम्यान म्हणजे आज दुपारच्याला आहे दुपारपासून ते जवळजवळ शे शेतकरी मित्रांनो आज सायंकाळपर्यंत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता हा जो पाऊस आपला फक्त सायंकाळपर्यंत राहील. उत्तर महाराष्ट्रातील ज जिल्ह्यामध्ये आपल्याला फक्त सायंकाळपर्यंत पाऊस राहील. तसेच अहिल्यानगर जिल्हा आणि पुणे जिल्ह्यामध्ये आणि अकलूज हा जो परिसर आहे म्हणजे बारामती, इंदापूर, वडूज, पंढरपूर, करमाळा, जाम दौंड, पुणे, जेजुरी, जामखेड, अहिल्यानगर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव आणि शिक्री, धुळे आणि नंदुरबार हा जो परिसर आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे रात्रीच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. रात्री काय त्या भागामध्ये पाऊस राहणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे तसेच मुंबईचा परिसर, कल्याण डोंबिवली, पालघर तसेच रत्नागिरी, दापोली, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये सुद्धा आपलं जे आहे दुपारपास दुपारच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान पावसाची हजेरी पाहायला मिळेल. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, आता जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये, सांगली, धाराशिव या परिसरामध्ये सुद्धा आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो आज फक्त जे आहे दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यानच पाऊस राहील. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे पावसाची हजेरी आपल्याला आज दुपारपासून ते रात्रीपर्यंत पाऊस राहणार आहे आज मराठवाड्यामध्ये. तसे आता विदर्भातील हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेऊया. तर विदर्भातील या ठिकाणी अंदाज पाहायचं म्हणलं तर फक्त जे आहे विदर्भातील जिल्हा विदर्भातील भागामध्ये आणि मराठवाड्यामध्ये फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये दुपारपासून ते रात्रीपर्यंत पाऊस राहील. विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यातील संपूर्ण भागामध्ये आपलं जे आज दुपारच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आज रात्री फक्त मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस राहील आणि इतर सगळीकडे जे आपलं हवामान पूर्णपणे कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता जे आहे पावसाच्या जो या ठिकाणी राज्यामध्ये आज आहे एक सप्टेंबर आणि राज्यामध्ये अजून हे जे पावसाचे वातावरण आहे अजून आठ सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. आठ सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये असाच पाऊस पडणार आहे आणि हा जो पाऊस येणार आहे हा फक्त दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यानच राहील आणि सकाळच्या सकाळपासून ते रा दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे आपल्याला कोरडे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जी काही आपली शेतीची कामे करायची असेल शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे हे दुपारपर्यंत या ठिकाणी करून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता आज दुपारनंतरचा आणि रात्रीचा हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेतकरी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर तुम्हाला तुमच्या भागामधील हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.